नमस्कार मंडळी, motive gyani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप साऱ्या कमेंट आल्या की आईबाबाच्या नावावरून मुलांची नावे सांगा. तर त्याच कमेंटमधून आपण काही नावे घेतलेली आहेत आणि त्याच्यावरून कॉम्बिनेशन नावे तयार केलेले आहेत. तर पहिले नाव आहे सुनीता आणि राजेश या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे सुराज. प्रिया आणि नितीन या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे प्रणीत. अंजली आणि महेश या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे अन्मेष अंश. मीना आणि दीपक या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे मिदीप. कविता आणि विकास या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे कविक. संगीता आणि अशोक या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे साशो साशील. वैशाली आणि विनोद या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे वैविन विनेश. पूजा आणि संदीप या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे पुसंदी पुदीप. रेखा आणि सुनील या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे रेसून रेनिल. नीता आणि कमलेश या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे निकम निलेश. माया आणि गोपी या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे मायपी गोमाय. विनीता सुरेश या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे विनूर सुरीन. भावना आणि दीपेश या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे भादीप भेदीप. श्रुती आणि मकरंद या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे श्रमुख श्रकंद. लतिका आणि शंकर या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे लशन लंकर. मंजू आणि उमेश या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे मंजुम उमजू. रेणुका आणि भाऊ या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे रेभा रेणुभ. प्रेमा आणि संजय या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे प्रसंज प्रंजय. शीतल आणि विक्रम या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे शिविक शित्रम. प्रेरणा आणि अमित या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे प्रामित अमीना. रेखा आणि सुनील या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे रेनिल. प्रेरणा आणि अमित या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे प्रामित.
प्रिया आणि नितीन या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे प्रणीत. तर मंडळी, तुम्हाला ही नावे हवी असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेजसुद्धा करू शकता. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.